काय रे, भर उन्हाळ्यामध्ये
त्या आली पाईप.
छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालयामध्ये झाडांना पाणी देण्याचं काम चालू आहे तिथं बघा थोडं. आणि शाळेच्या बोरला, त्या शाळेचा बोर इथं दिसेल आपल्याला, काहीच पाणी नाही. पण हे जे पाणी चालू आहे हे पाणी देणारे आमचे सावंगी भांबळेचे आमचे मित्र आबासाहेबजी भांबळे, शेतकरी मित्र, त्यांच्या मेहरबानीने छत्रपती शिवाजी विद्यालयाचे हे जे झाड झाडं हिरवेगार दिसत आहेत, तर हे हिरवेगार झाडं हे केवळ आणि केवळ त्यांनी दिलेल्या जलदानामुळे आपल्याला दिसत आहे.
शेतकरी मित्र
टोके सर या इकडं, बोला दोन शब्द. हां
छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय सावंगी भांबळे इथला जो आमचा शाळेचा जो परिसर आहे, वर्ग पाचवी ते बारावीचे आमचे सर्व विद्यार्थी अतिशय छानपणे या परिसरामध्ये दुपारच्या वेळेत जेवण, डबे खाणं, खेळण्यासाठी तिथं थांबतात.
या या.
प्रार्थनेच्या पूर्वी किंवा इंटरवलमध्ये झाडाच्या खाली निवांत सावलीमध्ये डबे वगैरे जेवण करतात आणि त्यांना खूप आनंद मिळतो. परंतु हे झाडाचं आमचं हिरवं जे राहतं झाड, तर याचं श्रेय आमचे भांबळे जे शेतकरी आबासाहेब भांबळे हे शेतकरी जे आमच्या बाजूला त्यांचं शेत आहे आणि त्यांच्या शेतात टरबूज वगैरे आम्हाला खूप त्यांचा आमंत्रण असतं आणि आम्ही त्यांच्या शेतामधून त्यांच्या शेतातून पाण्याची पाईपलाईनची व्यवस्था केलेली आहे आणि त्याच्या भरोश्यावर हे आमचे करंजाचे झाडं, लिंबाचे झाडं, त्याच्यानंतर हवाई जॅक, त्याच्यानंतर गुलमोहर हे बहरलेले बदामं सुद्धा आहेत आमच्याकडे. बदामाला सुद्धा इतके बदाम येतात की लोकांना खरं वाटणार नाही. सगळे विद्यार्थी सगळ्याला पूर्ण उरतात आमचे बदाम, एवढे बदाम पिकतात आणि मुलं फोडू फोडू ते बदाम खातात. तर त्याचं श्रेय आज योगायोगाने आमच्यासोबत आबासाहेब भांबळेजी इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या सानिध्यात आम्ही हे सर्व हिरव्या हिरव्या झाडाची शूटिंग घेत आहोत. आणि या परिसराला आम्ही जंगल खातं नेहमी आम्हाला म्हणतं की तुमचे झाडं कधी हिरवेगार असतात आम्हाला असं सांगतात आणि त्याबद्दल आम्ही यांचे विशेष आभार व्यक्त करतो. तर हे पाणी झुळझुळ वाहलेलं आहे आणि अतिशय छान पद्धतीनं या झाडांना आम्ही हे पाणी देत आहोत.
धन्यवाद आबासाहेब भांबळेजी.
तुमचं माझं
आज खरी खरंच अतिशय आनंद होतो की आता नेहमीच एका फोनवर आबासाहेब आम्हाला झाडाला पाणी सोडायचं आहे, अजिबात त्यांनी आतापर्यंत नाही हा शब्द म्हणलेला नाही आणि केवळ आणि केवळ त्यांच्या मेहरबानीमुळे हे सगळे.
छत्रपती शिवाजी विद्यालयाचे शिवाजी विद्यालयाचे हे झाडं हिरवे आहेत.
एकदा स्माईल करा चांगलं. हां.
आमच्यासोबत आमचे दुसरे मित्र आहेत रामप्रसादजी खुपसे, हे सुद्धा योगा योगानं आज इथं आले आणि आज अ, आमचा प्लॅन ठरला की आज आपल्याला अ, झाडांना थोडं पाणी द्यायचं आणि योगायोगानं आबासाहेबजी सुद्धा इथं आले आणि आज आ, झाडांना
हम्म. तुमच्या शेतात काय असतं का नाही? शेतात काय असतं का नाही? हो. याच्या का टरबूजवाडीतच भुईमुग आहे ना.
पाणी आम्ही या ठिकाणी देत आहोत.
हां.
तर अ, धन्यवाद आबासाहेबजी भांबळे आणि त्यांचे म्हणजे आमचे मित्र रामप्रसादजी खुपसे. धन्यवाद.
करा आता यूट्यूबला टाका.